आपण जो निर्णय केला किंवा मग सातारा गॅजेटर असेल त्या बाबतीमध्ये आता कार्यवाही करण्यासंदर्भात जो निर्णय केला आहे त्या अनुषंगिक आज विभाग आयुक्त जे आहेत पुण्या आणि संभाजीनगर आणि अन्य राज्यातही पण या दोन प्रामुख्यानं विभागीय आयुक्त आणि सगळं जिल्हाधिकारी यांच्या जा समेत चर्चा झाली अनुषंगिक ज्या ज्या बाबी ज्या आवश्यक आहेत म्हणजे माहिती घेणं किंवा दाखले देण्याबाबतीमध्ये का जे काही एसओपी तयार करायचे आहेत त्याला आता अंतिम स्वरूप आपण देणार आहोत पण त्या संदर्भात विभागायुक्तांच्याकडे काय कार्यवाही झाली जिल्हाधिकारी सर काय कार्यवाही सुरू आहे त्याचा आज आम्ही आढावा घेतला नंतर साधारण जे गुन्हे मागे घेण्याचा प्रश्न होता तर आपण या महिनाखेरपर्यंत मुदत दिलेली आहे आणि आता असे आज निर्णय झाला आहे की प्रत्येक सोमवारी मान्य जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या स्तरावर बैठक होईल आणि मंगळवारी आमच्या उपसमितीपुढे दावाली एक टाईमबाऊंड पद्धतीने हे सगळे गुन्हे मागं घेण्याच्या बाबतीमध्ये कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत नंतर जी काही आंदोलक जे मृत्युमुखी पडले होते साधारण शहाण्णव लोकांच्या रक्कम बाकी होती ती रक्कमसुद्धा मागच्या दोन दिवसामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे म्हणजे ती सुद्धा रक्कम जमा करण्यात आली आहे बाकी काही मग बाक नोकरीचे विषय होते त्रेपन्न लोकांचे त्यांना इच्छा मंडळात सामोन घेतलेले काही लोक राहिले आहेत काहींच्या मागणी होती आम्हाला वितरण कंपनीकडे घ्या आमच्याकडे किंवा एम आय डी सीकडे घ्या तोही प्रस्ताव मी आज त्यांना तपासून घ्यायला सांगितलेला आहे नाही <स्थानतर> ती माहिती आमच्याकडे नव्हती आज माझ्याकडे नाही आणि आमच्या उपसमिती पुढे आज ती माहिती आज सादर झाली था था नाही पण ती माहिती घेऊ आपण का असे कोणते गुन्हे आहेत आणि त्याचबरोबर जे आरटीओ कडून जे दंड झाला होता गाड्यांवर तर त्या बाबतीमध्ये आम्ही पुढच्या मीटिंगमध्ये आढावा आम्ही घेणार आहोत की आंदोलक काय शेवटी याच्यामध्ये त्याच गाड्या होतात का कोणत्या साधनं होती त्याच्यावर दंडात्मक कारवाई झाली त्यासाठी सुद्धा आम्ही आता माहिती घेऊन ते सुद्धा दंड माफ करण्याबाबतीमध्ये पुढच्या बैठकीत आपण निर्णय करूया भाजीपाला मुंबईमध्ये असं की धरंगी पाटणांना आपल्या आपल्यामध्ये एवढीच मला विनंतीने आवाहन करायचं आहे आता एक उपसमिती स्थापन झाली त्याच्यावर चर्चा झाली आपल्या झालेल्या निर्णयामध्ये गॅजेटरचे जी आर डी आता अंमलबाजूनी प्रक्रियेमध्ये जी काही व्यवस्था जिल्हा जिल्हा पातळीवर विभागीय पातळीवर करावं लागते तर ते त्याला ते जो काही कालावधी लागणार तो थो लाग थोडा लागतो आहे पण तरी आमचा प्रयत्न आहे की अधिक त्याला गती देऊन हे कालबद्ध पद्धतीने या सगळ्या याच्या अंमलबाजूने व्हावी असा आमचा प्रयत्न आहे

त्यांना मी विनंती केली आहे की के एकदा आपण ज्या संदर्भात एकदा मी त्यांच्याकडे जाऊन बसणार आहे चर्चा करणार आहे की याच्यात वास्तव काय आहे बऱ्याच वेळा आयक्यू माहितीवर काही मतं तयार होतात परंतु आम्हाला वाटतं की आमच्या समितीला असं वाटतं की निश्चितपणे आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू शकतो असं का, आ, का आ, तो शासन निर्णय मागे घ्या नाही आता काही निर्णय शासन निर्णय मागे घेण्याची आवश्यकता नाही आहे पण तसं चर्चेमधून ए, all मी म्हटल्याप्रमाणे त्यांचा काही त्याबद्दल काही दुराग्रह असेल तर निश्चितपणे त्याच्यावर चर्चा होऊ शकते त्यामुळे मी मागे म्हटलं की वी आर ओपन टू ऑल सजेशन्स असं काही फार आम्ही वॉटरडाईट कम्पार्टमेंट सारखी सिच्युएशन नाही की आता आम्ही डावीकडे जाणार नाही उजवीकडे जाणार नाही शेवटी राज्याची जी सामाजिक ऐक्य जी आहे हे आपल्याला कायम टिकवायचं आहे त्या दृष्टीने मान्य मुख्यमंत्री मोदयांनी हो अतिशय याच्यामध्ये बारकडे लक्ष घालून कुठेही सामाजिक ते निर्माण होणार नाही म्हणून आता ओपीसीच्या प्रश्नासाठी उपसमिती मान्य मुख्यमंत्री महोदयांनी गठीत केलेली आहे ती त्याच्या संदर्भात चर्चा करील मग ते अध्यक्ष मी या समितीचा अध्यक्ष जो आहे आम्ही दोन्ही अध्यक्ष बसूनही मग पुढं मुद्दे जे डिस्कंटेंट जे वाटतात की त्याच्यामध्ये काही समन्वय करण्याची आवश्यकता वाटते तर आपण करू त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिलं आहे माझं मत म्हणणं की आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ओबीसीच्या या सगळ्या विषया समिती नेमली आहे मान्य भावगुळे साहेबांच्या अध्यक्षेखाली स्वतः मान्य भुजबळ साहेब त्याच्या समिती सदस्य त्यातील चर्चा करावी आमच्या समितीवर मग दोन्ही समिती अध्यक्ष चर्चा करतील पाहिजे दोन्ही समिती एकत्र बसून चर्चा करीत पण मी म्हणते म्हटलं की हा निर्णय मान्य मुख्यमंत्री महोदयाने अतिशय सकार सुचारांती केलेला आहे कुठेही पहिल्यापासून ही शासनाची भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही हे वेळोवेळी मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय ती समितीची भूमिका सरकारची भूमिका मांडू ला आपण काय मांडायचं प्रश्न हैदराबाद गॅजेट वरून द्या अशी मागणी जी आहे आहे केली ते शक्य मला वाटतं ज्या काही मागण्या त्यांनी केल्या आहेत त्या संदर्भात आम्ही काही निर्णय केलेत काही भविष्यात काय त्या संदर्भात ज्या काही कायदेशीर बाबी समोर येत आहेत मला वाटतं एकदा ही प्रक्रिया सुरू झालेली आहे ती पुढे जाऊ देऊ आपण मला वाटतं तसे निर्णय तशी आवश्यक आहे शासन निर्णय करतो एक वेगळा प्रश्न आहे